ज्या समूहाचा व्यवसाय होता,
जानकारी नेहमी नेहमी आपल्यापर्यंत पोहोचवीन. धन्यवाद.
100 वर्ष नहीं आ रही आवाज तो नहीं आ रही, आ रही तो मैं नहीं बोल रहा। हाँ, एक बंदा मुझे तो आप आगे सुन लो यार, मेरे तबले ढोलक नहीं बड़ा बेचारे बजा लेंगे, लेकिन मेरे शब्द लोगों तक जाने चाहिए। बढ़िए, गाँव के बाहर के लोग, गाँव के बाहर।
नमस्कार, मी सत्यजित गजबे, Read News चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. आज साकोली भंडारा जिल्हा इथं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्री प्रकाशजी आंबेडकर यांची आदिवासी बहुजन अधिकार महासभा ही मोठ्या प्रमाणामध्ये इथं सुरू होत आहे. आगामी लोकशाही आणि त्यांचे अधिकार, संविधान बचाव या संबंधित ह्या महासभेचे आयोजन इथं केलेले आहेत. भारतीय संविधान आणि ओबीसी समाज, SC समाज यांच्या बचाव कार्यासाठी या प्रकाश आंबेडकर यांची महासभा आज साकोली येथे अवघ्या काही क्षणातच सुरू होत आहे. तरी मी नेहमी अपडेट आपणास देत राहीन. तरी आपण या अपडेटची जानकारी नेहमी नेहमी आपल्यापर्यंत पोहोचवीन. धन्यवाद.
100 वर्ष शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. कारण
हे नफा तोटा बघणार असणारं सरकार, ज्या समूहाचा व्यवसाय होता, भोई धीवर समाजाचा असणारा हा व्यवसाय त्याच्याकडे राहणार नाही म्हणून मध्यंतरी तलाव जी आहेत खाजगी मालकाला, खाजगीकरणाला विकायला सुरुवात, ऑक्शन मध्ये विकायला सुरुवात, लिलाव करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. उद्याचा असणारा खासदार हा निवडून देताना आपण पाहिलं पाहिजे की या जिल्ह्यामधला मासेमारीचा व्यवसाय हा 1000 कोटीच्या घरापर्यंत जाऊ शकतो, हे आपण असताना लक्षात. 1000 कोटीचा व्यवसाय होऊ शकतो, त्याला फक्त आधुनिकतेची गरज आहे आणि त्या आधुनिकतेसाठी इथे मत्स्य व्यवसाय करणारी संस्था, इन्स्टिट्यूशन उभी केली पाहिजे, हे आपण लक्षात. मित्रो, एकाचा व्यवसाय काढायचा, दुसऱ्याच्या हातामध्ये द्यायचा आणि त्याला पुन्हा बर्बाद करायचं, अशा रीतीचं जे धोरण या शासनाचं, हा धानाचा इलाज.
हा धानाचा इलाका आहे. बाजूलाच तेलंगणा आहे. त्या तेलंगणामध्ये तेलंगणा सरकारने दिलेल्या हमी भावात.